लाडकी बहीण योजना घरात या पाच वस्तू असतील तर सहावा आणि सातवा आणि त्यापुढील कोणताही हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. या नियमानुसार जर महिलांच्या घरात या पाच वस्तू असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे इथून पुढचे हप्ते मिळणार नाहीत. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की सरकारने जुलै ते नोव्हेंबरचे पाच हप्ते लाडकीला दिले आहेत आणि महिलांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की आम्ही महिलांना दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये हप्ता देणार आहोत. परंतु आता नवीन नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू केली जाणार आहे. ज्या महिलांच्या घरामध्ये या महागड्या पाच वस्तू असतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळणार नाहीत. सविस्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अर्जाची पुनर्तपासणी झाल्यानंतर आता ज्या बहिणींच्या घरामध्ये मोठा fridge, L E D screen T V, four wheeler, washing machine, washing machine देखील तीस ते चाळीस हजार रुपयांमध्ये येते, त्यामुळे यामध्ये वॉशिंग मशीनचा देखील समावेश करण्यात आला आहे. रेसिंग बाईक, रेसिंग बाईक देखील ही एक ते दीड लाखापर्यंत येते, त्यामुळे यामध्ये रेसिंग बाईकचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आणि यापैकी पाच वस्तूंपैकी एक जरी वस्तू लाडक्या बहिणींच्या घरामध्ये असेल तर त्यांचे वार्षिक उत्पन्न हे नक्कीच अडीच लाखांपेक्षा जास्त आहे असे मानले जाईल आणि अशा महिला अडचणीत येऊ शकतात. म्हणजेच त्यांना पुढील सहावा, सातवा आणि त्यापुढील कोणताही हप्ता मिळू शकणार नाही.